नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत भूमिहीन प्रमाणपत्र कसं काढायचं, त्यासाठी लागणारे डॉक्युमेंट्स कोणते आहेत, अर्ज कुठे करायचा, संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला व्हिडिओ सुरू करूया. या वेबसाईटची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे. या ठिकाणी आपले सरकार या होम पेजवर आल्यानंतर या ठिकाणी न्यू युजर रजिस्ट्रेशन here या ऑप्शनवर क्लिक करून रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे. रजिस्ट्रेशन कसं करायचं आहे याचा व्हिडिओ मी डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे. रजिस्ट्रेशन झाल्यानंतर या ठिकाणी आपल्याला युजर नेम टाकून घ्यायचा आहे, त्यानंतर पासवर्ड, त्यानंतर कॅप्चर कोड, त्यानंतर ह्या ठिकाणी आपला जिल्हा सिलेक्ट करायचा आहे आणि लॉग इन या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. मी संपूर्ण काही टाकून घेतो आणि लॉग इन करतो. लॉग इन झाल्यानंतर ह्या ठिकाणी आपल्याला लँग्वेज सिलेक्ट करायची आहे मराठी. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला महसूल विभाग या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी थोडं स्क्रोल करा. त्यानंतर महसूल विभाग, त्यालाच आपण रेव्हेन्यू डिपार्टमेंटसुद्धा म्हणतो. त्यानंतर उपविभाग, त्यानंतर महसूल सेवा, त्यानंतर ह्या ठिकाणी भूमिहीन शेतमजूर असल्याचे दाखला, तर ह्या ठिकाणी क्लिक करायचं आहे आणि पुढे जा या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. ह्या ठिकाणी थोडं स्क्रोल करायचं आहे. त्यानंतर भूमिहीन शेतमजूर असल्याचा दाखला या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी या सर्टिफिकेटसाठी लागणारे डॉक्युमेंट ते मी पुढे सांगणारच आहे. त्यानंतर स्क्रोल करून मी पुढे जा या ऑप्शनवर क्लिक करतो. ह्या ठिकाणी आपला अर्ज ओपन झालेला आहे. ह्या ठिकाणी जे रजिस्ट्रेशनला नाव दिलं होतं तेच ह्या ठिकाणी शो होईल आणि तेच नाव पुढे मराठीमध्ये शो होईल. नाव व्यवस्थित पाहून घ्या, कारण की हेच नाव आपलं सर्टिफिकेटवर येणार आहे. त्यानंतर ह्या ठिकाणी आपल्याला वडिलाचं नाव टाकून घ्यायचं आहे. नाव व्यवस्थित टाकून घ्या, त्याच्यात काही चूक होऊ देऊ नका. या ठिकाणी इंग्लिशमध्ये नाव टाकून घ्यायचं आहे, तेच नाव पुढे मराठीमध्ये शो होईल. जे रजिस्ट्रेशनला डेट ऑफ बर्थ दिली ती ह्या ठिकाणी शो होईल, वय शो होईल, मोबाईल नंबर शो होईल. या ठिकाणी मेल फिमेल आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. ईमेल ID optional आहे, नाही टाकली तरी चालेल. त्यानंतर व्यवसाय ह्या ठिकाणी महत्त्वाचा आहे मित्रांनो. ह्या ठिकाणी आपल्याला शेतमजूर या ठिकाणी आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी मी स्क्रोल करतो. त्यानंतर आधार नंबर ऑप्शनल आहे, नाही टाकला तरी चालेल. त्यानंतर अर्जदाराचा निवासाचा तपशील, जसा आधार कार्डवर ॲड्रेस आहे तसाच या ठिकाणी आपल्याला टाकून घ्या व्यवस्थित, त्याच्यात काही चूक होऊ देऊ नका. बाकीची माहिती ऑप्शनल आहे, नाही भरली तरी चालेल. त्यानंतर जिल्हा, त्यानंतर तालुका, त्यानंतर गाव, त्यानंतर ह्या ठिकाणी पिनकोड टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर ह्या ठिकाणी मी स्क्रोल करतो.
त्यानंतर ह्या ठिकाणी अर्जदाराची मालकीची जमीन आहे का, तर असेल तर होय करा आणि संपूर्ण माहिती ह्या ठिकाणी टाकून घ्यायची आहे. तर ह्या ठिकाणी मी नाहीच करणार आहे, कारण की आपल्याला bhumihin_certificate काढायचे म्हणून नाहीच करावं लागणार आहे. त्यानंतर ह्या ठिकाणी अर्जदार अन्य कोणत्या जमिनीवर शेतमजुरी करतो का, तर ह्या ठिकाणी आपल्याला होय करायचं आहे आणि त्या जमिनीची संपूर्ण माहिती ह्या ठिकाणी टाकून घ्यायची आहे. ती जमीन ज्या मालकाची आहे त्या मालकाचं नाव, संपूर्ण नाव टाकून घ्यायचं आहे इंग्लिशमध्ये, तेच नाव पुढे मराठीमध्ये आपोआप शो होईल. त्यानंतर ह्या ठिकाणी जिल्हा, त्यानंतर तालुका, त्यानंतर गाव, त्यानंतर पिनकोड, त्यानंतर जमिनीचे क्षेत्र, त्यानंतर ह्या ठिकाणी एकरमध्ये आहे की गुंठेमध्ये आहे, जे काय असेल ते ह्या ठिकाणी सिलेक्ट करून घ्या. आरमध्ये आहे का हेक्टरमध्ये आहे, जे काय असेल ते ह्या ठिकाणी सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर गट क्रमांक ह्या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायचा आहे आणि समावेश करा या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी आपला ॲप्लिकेशन नंबर आलेला आहे. त्यानंतर ओके या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर ह्या ठिकाणी डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहेत. डॉक्युमेंट्समध्ये फोटोची साईज ही 5 KB ते 20 KBपर्यंत असली पाहिजे आणि फोटोची रुंदी ही 160 पिक्सल असली पाहिजे आणि हाईट 200 ते 212 पिक्सल असली पाहिजे. जर तुम्हाला फोटो क्रॉप करता येत नसेल तर ह्या ठिकाणी फोटो क्रॉप या ऑप्शनवर क्लिक करून तुम्ही फोटो क्रॉप करून घेऊ शकता. या ठिकाणी मी फोटो अपलोड करून घेतो. त्यानंतर ओळखीचा पुरावा, ह्या ठिकाणी आपल्याला 9 डॉक्युमेंट्स आहेत. 9 डॉक्युमेंट्सपैकी आपल्याला कोणतंही एक डॉक्युमेंट द्यायचे आहे. तुम्ही पारपत्र देऊ शकता, पॅन कार्ड देऊ शकता, आधार कार्ड देऊ शकता, वोटर ID देऊ शकता किंवा ड्रायव्हिंग लायसन्ससुद्धा देऊ शकता. या ठिकाणी कोणतंही एक डॉक्युमेंट आपल्याला द्यायचं आहे. या ठिकाणी मी आधार कार्ड अपलोड करून घेतो. त्यानंतर पत्त्याचा पुरावा, ह्या ठिकाणी सुद्धा आपल्याला एकच डॉक्युमेंट द्यायचा आहे. तुम्ही भाडेकरू असाल तर भाडे पावतीसुद्धा देऊ शकता, लाईट बिल देऊ शकता किंवा पारपत्र देऊ शकता किंवा 7/12 8चा उतारा देऊ शकता. ह्या ठिकाणी मी राशन कार्डच अपलोड करणार आहे.
त्यानंतर अनिवार्य डॉक्युमेंट, ह्या ठिकाणी तिन्ही डॉक्युमेंट कंपल्सरी आपल्याला द्यायचे आहेत. तर ह्या ठिकाणी मी कोणताही एक डॉक्युमेंट अपलोड करून घेतो. तुम्ही आधार कार्ड करू शकता, राशन कार्ड करू शकता, TC करू शकता किंवा वोटर ID करू शकता. कोणताही एक करून घ्या. मी वोटर ID केलेला आहे. त्यानंतर ह्या ठिकाणी सेल्फ डिक्लरेशन मी थोडक्यात तुम्हाला सांगणारच आहे. जे खाली आपल्याला सेल्फ डिक्लरेशन दिलेलं आहे तेच सेल्फ डिक्लरेशन या ठिकाणी अपलोड करायचं आहे. त्यानंतर ह्या ठिकाणी ज्या जमिनीवर आपण काम करतो, ज्यांची जमीन आपण शेतमजुरीसाठी यूज करतो, तर ह्या ठिकाणी त्यांची सातबारा अपलोड करून घ्यायची आहे. या ठिकाणी मी सेल्फ डिक्लरेशन थोडक्यात तुम्हाला दाखवतो. ह्या ठिकाणी खाली सेल्फ डिक्लरेशन या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे, त्यालाच आपण घोषणापत्र म्हणतो. या ठिकाणी फोटो चिटकवायची आहे. या ठिकाणी आपलं नाव, त्यानंतर वडिलाचं नाव, वय, त्यानंतर आपला आधार नंबर, त्यानंतर व्यवसाय शेतमजूर, त्यानंतर या ठिकाणी आपलं ठिकाण, त्यानंतर ठिकाण, त्यानंतर अर्जदाराचा सही, त्यानंतर दिनांक आणि अर्जदाराचे संपूर्ण नाव. या स्वरूपात आपल्याला सेल्फ डिक्लरेशन बनवून घ्यायचं आहे आणि ह्या ठिकाणी अपलोड करायचं आहे. त्यानंतर अपलोड डॉक्युमेंट्स या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. मी क्लिक करून घेतो. या ठिकाणी आपले सक्सेसफुली डॉक्युमेंट्स सेव्ह झालेले आहेत. त्यानंतर ह्या ठिकाणी आपल्याला पेमेंट करायची आहे. पेमेंट तुम्ही पाहू शकता 33 रुपये. त्यानंतर पुढे या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर क्रेडिट कार्ड, डेबिट कार्ड या ऑप्शनवर क्लिक करून राईट साईडला क्लिक करायचं आहे. त्यानंतर प्रोसीड फॉर पेमेंट. या ठिकाणी 5 ऑप्शन दिसतील: net banking, credit card, debit card, QR, wallets आणि UPI. मी सिम्पली QR code select करतो आणि या ठिकाणी भीम UPI, त्यानंतर मेक पेमेंट.
त्यानंतर ह्या ठिकाणी स्कॅनर ओपन झालेला आहे. या ठिकाणी कोणतेही स्कॅनर यूज करून तुम्ही पेमेंट करू शकता. तर धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.